नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनेक भक्तांना प्रश्न पडतो की Swaminshi naate kase jodave. अनेक वेळेला आपल्याला वाटते की मी इतकी प्रार्थना करत आहे, इतका जप करत आहे, तरीही स्वामींचे उत्तर का मिळत नाही? स्वामींची भक्ती म्हणजे फक्त मंत्रजप, प्रार्थना किंवा मंदिरात जाणे नाही, तर भक्ती म्हणजे मनामधील बदल, विचारांमध्ये बदल आणि आचरणातही बदल करावा लागतो. मन शुद्ध असेल तर भक्ती आपोआप होते. पण आपल्याकडे सगळ्यात मोठा अडथळा असतो ते म्हणजे आपले विचार. आपले मन जर चुकीच्या अपेक्षा, तक्रारी आणि अहंकाराने भरलेले असेल तर भक्तीचा वेग मंदावतो. आपण अनेक वेळेला विचार करतो की स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी खूप मोठ्या साधना, कठोर नियम किंवा विशेष विधी लागतात. पण खरी गोष्ट अगदी साधी आहे की आपले विचार बदलले की स्वामींशी जोडले जाणे सहज शक्य होते. आपल्या जीवनामध्ये बदल घडवायचा असेल तर पहिली पायरी नेहमी विचारांमधूनच सुरू होते. जसे आपले विचार असेल तसे आपले स्वामींशी नाते जुळेल. जर आपल्याला स्वामींशी घट्ट नाते जोडायचे असेल तर नकारात्मक विचार बाजूला ठेवून श्रद्धा, विश्वास आणि सकारात्मकतेकडे वळणे गरजेचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की जर स्वामींशी घट्ट नाते जोडायचे असेल तर आपल्याला कोणते विचार बदलणे आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचा विचार म्हणजे अहंकाराचा विचार. भक्ती मार्गामध्ये सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे हे मी केले असा विचार करणे. हा विचार म्हणजे अहंकारच असतो. आपल्याला वाटते की माझ्या मेहनतीमुळे, माझ्या बुद्धीमुळे हे सगळे घडत आहे. आपले बोलणे, चालणे, काम करणे, अगदी श्वास घेणेसुद्धा त्यांच्या इच्छेशिवाय होत नाही. आपण फक्त निमित्त आहोत, तर ते खऱ्या अर्थाने संचालक आहेत. जेव्हा मनामध्ये हा विचार घट्ट असतो की मी काही करत नाही, तर स्वामीच आपल्याकडून करवून घेत आहेत, तेव्हा अहंकार नाहीसा होतो, समर्पण वाढते. कारण भक्ती ही समर्पणातूनच जन्म घेते आणि तेव्हाच आपण स्वामींची कृपा अनुभवू शकतो. असमाधानी विचार. अनेक लोक स्वामींकडे जातात तेव्हा मनामध्ये एक विचार असतो की मला हे द्या, ते द्या, माझे काम करून द्या. हा विचार म्हणजे अपेक्षांचे जाळे असते. पण भक्ती म्हणजे मागणे नाही, तर कृतज्ञता असते. खरी भक्ती तेव्हा सुरू होते जेव्हा आपण मला अजून हवे आहे हा विचार सोडतो. कारण मागणे संपले की मन शांत होते आणि स्वामींशी नाते घट्ट जुळते. मी जे आहे त्यात समाधानी आहे, जे मिळाले आहे त्याबद्दल कृतज्ञ आहे. स्वामी तुम्ही जे मला द्याल ते माझ्यासाठी योग्यच असेल असे विचार ठेवावेत. असे विचार मनात बसले की स्वामींवरचे प्रेम अधिक घट्ट होते. समाधानामुळे अहंकार नष्ट होतो आणि कृतज्ञतेमुळे स्वामींची कृपा आकर्षित होते.
तक्रारीचा विचार. संकट आले की आपला पहिला विचार असतो की हे माझ्यासोबत का होते आहे, मी अशी काय चूक केली, स्वामी असतानाही मला हे का भोगावे लागत आहे. आपल्याला वाटते की अडचण म्हणजे अडथळा, पण खरी गोष्ट अशी असते की प्रत्येक अडचण आपल्याला घडवते. आपले मन संकटातून अधिक शुद्ध आणि ताकदवान होते. अडचण आपल्याला संयम शिकवते, धैर्य देते आणि स्वामींवर अधिक श्रद्धा ठेवायला भाग पाडते. म्हणूनच संकट आले की तक्रार करू नका, स्वतःला विचारा की यातून मी काय शिकलो. असा विचार केला तर अडचण ही शिक्षा वाटत नाही, उलट स्वामी आपल्याला घडवत आहेत असे वाटू लागते. असा विचार केला की अडचणीच्या वेळेलाही आपली भक्ती मजबूत राहते आणि अधिक स्थिर होते. स्वामी दूर आहेत असा विचार. आपल्याला अनेक वेळेला वाटते की स्वामींनी आपल्याला एकटे सोडले, स्वामी फक्त ठराविक भक्तांनाच पावतात, मला त्यांचे प्रेम जाणवत नाही. पण असे विचार चुकीचे असतात. स्वामी कुणावरही जास्त किंवा कमी प्रेम करत नाहीत, तर प्रत्येकावर सारखेच प्रेम करतात. फरक एवढाच असतो की काही जण त्यांचे अस्तित्व लगेच अनुभवतात, तर काहींना ते हळूहळू जाणवते. स्वामी काही भक्तांपुरते मर्यादित नाहीत, तर त्यांचे प्रेम सर्वांवर समानच आहे. आपल्याला फक्त मन शांत करून त्यांना अनुभवायचे असते. स्वामी माझ्यातच आहेत असा विचार केला की एकटेपणा संपतो आणि भक्तीचा प्रवाह सहज सुरू होतो. आपली सेवा कितीही लहान असली तरीही स्वतःला कधी कमी लेखू नये. आपण अनेक वेळेला स्वतःला कमी लेखतो की मी खूप छोटा सेवेकरी आहे, माझी सेवा मोठी नाही, मला जास्त जमत नाही, मला पूजा नीट करता येत नाही. पण खरी गोष्ट अशी असते की स्वामींना मनापासून केलेली सेवाच प्रिय असते. सेवा लहान असो किंवा मोठी, सेवेचा डोंगर स्वामींना कधीच आकर्षित करू शकत नाही. त्यांना हवी असते ती म्हणजे आपली खरी भावना, खरी सेवा. खरी भक्ती ही प्रमाणात नसते, तर भावनेमध्ये असते. स्वामींना आपले प्रेम आणि प्रामाणिकपणा प्रिय आहे. अनेक भक्तांना वाटते की मी मोठे जप, हवन किंवा दीर्घ उपासना करत नाही, त्यामुळे माझी भक्ती अपुरी आहे. यापेक्षा असा विचार केला की माझे जे आहे ते स्वामींना समर्पित आहे, मी जे करतो आहे ते मनापासून स्वामींसाठी आहे, तर श्रद्धा आणि नम्रतेतून केलेली छोटी सेवा देखील स्वामींच्या कृपेला आकर्षित करते. शंकेचा विचार हा आपल्या भक्तीला मोठा अडथळा असतो. अनेक वेळा मनात येते की स्वामी खरंच माझे ऐकतात का, माझ्या प्रार्थनेला उत्तर मिळेल का? अशा शंकाच आपल्या भक्तीचा वेग कमी करतात. कारण श्रद्धा आणि शंका एकत्र राहू शकत नाही. जिथे शंका आहे तिथे श्रद्धा कमी होते आणि जिथे श्रद्धा घट्ट आहे तिथे शंकेला जागाच नसते. म्हणूनच शंकेचा विचार बदलून स्वामी नेहमी माझ्यासोबत आहेत, ते माझे कल्याणच करतील हा ठाम विश्वास मनात ठेवला पाहिजे. शंका सोडून जर निश्चयाने श्रद्धा केली की भक्तीचा वेग दुप्पट होतो आणि स्वामींशी नाते झपाट्याने जुळते.
परावलंबी विचार म्हणजे स्वामींनी सगळे करावे, मी काहीच करणार नाही असा दृष्टिकोन ठेवणे. असा विचार आपल्या भक्तीला कमकुवत करतो, कारण स्वामींना आळशी भक्त नको असतात. स्वामींची शिकवण आहे की आपण प्रयत्न करावे, स्वामी नक्की साथ देतील. म्हणूनच परावलंबी विचार सोडून स्वामींवर विश्वास ठेवताना स्वतःची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडावी. अभ्यास, काम, सेवा किंवा प्रत्येक कृती मनापासून करून ती स्वामींना अर्पण केली तर त्यांची कृपा लवकर मिळते. प्रयत्न आणि प्रार्थना दोन्ही एकत्र केल्यावरच आपल्या भक्तीचा वेग दुप्पट होतो आणि स्वामींशी नाते घट्ट जुळते. नकारात्मक निष्कर्षांचा विचार. हा विचार आपल्या भक्तीला थांबवतो. अनेक वेळा आपण म्हणतो की माझे नशीब कधीच बदलणार नाही, माझे आयुष्य असेच राहणार. असे निष्कर्ष मनाला खचवतात आणि आपल्या श्रद्धेची ताकद कमी करतात. पण सत्य असे असते की स्वामींच्या कृपेने काहीही बदलू शकते. म्हणूनच नकारात्मक निष्कर्ष काढण्याऐवजी स्वामींच्या इच्छेने माझे जीवन नक्कीच उजळेल हा सकारात्मक विचार ठेवला पाहिजे. जेव्हा आपण नकारात्मक विचारांपेक्षा आशावादी दृष्टिकोन स्वीकारतो तेव्हा आपल्या भक्तीचा वेग वाढतो आणि स्वामींची कृपा आपल्याला लवकर प्राप्त होते. आपण हे सगळे चुकीचे विचार बाजूला ठेवून जर श्रद्धा, कृतज्ञता, नम्रता, संयम आणि सकारात्मकता स्वीकारली तर आपल्या भक्तीचा वेग आपोआप दुप्पट होतो. आपल्या भक्तीचा वेग हा बाहेरच्या कारणांनी नाही तर आपल्या विचारांनीच मंदावतो. स्वामींच्या भक्तीचा वेग दुप्पट करण्यासाठी मोठे यज्ञ किंवा मोठ्या पूजा, दिखावा आवश्यक नाही, फक्त आपले विचार बदलणे गरजेचे आहे. जर आपण फक्त बाह्य सेवा करण्यामध्ये गुंतलो पण आपले विचार जर शंका, तक्रारी आणि अहंकारांनी भरलेले असतील तर स्वामींशी खरे नाते जुळणे कठीण होते. म्हणूनच सेवा मार्गामध्ये विचारांना विशेष महत्त्व आहे. आपली सेवा कितीही लहान असली पण जर आपले विचार शुद्ध, नम्र, कृतज्ञ आणि श्रद्धायुक्त असतील तर अशी सेवा स्वामींशी आपले नाते लवकर जोडू शकते. म्हणूनच स्वामींशी नाते जोडायचे असेल तर आपले विचार सर्वप्रथम शुद्ध करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की जर आपल्याला स्वामींशी घट्ट नाते जोडायचे असेल तर आपण कोणते विचार बदलले पाहिजेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.